रस्त्यामध्ये वगैरे खर्च केले असतील.
खर्च केले असते तुला विचारलं असतं का मी आता?
नाही, तुम्हाला आठवण नसेल म्हटलं.
का बायको का काय तू सकाळी सकाळी डोकं खात जो माझा. हे काय संदेश
काय पप्पा?
बेटा, तू घेतले का 100 रुपये?
नाही पप्पा, मी कशाला घेऊ पैसे?
हो ते बरोबर आहे, तू तर कधी माझ्या कुटाला हाती लावत नाही.
तू खरं बोलतोयस ना बेटा?
होय, मी तर पप्पांच्या कोटाला हात सुद्धा लावत नाही.
हो बरोबर आहे.
बघा बरं, माझा मुलगा नाही चोरी करत.
तुझा मुलगा माझा कोणीच नाही तो.
अरे हो, तुम्ही मगाशी आतमध्ये कोट लटकवून ठेवला होता ना, तिथे पडले असतील नाही का?
हा मग माझं इथं काय थोबाड बघते, बघ ना आतमध्ये जाऊन.
हो.
डोक्याला ताप नुसतं. कसं तरी सावकाराला चुना लावून आणले होते पैसे 1600 रुपये, त्यातले 100 गेले. आता कोर्टात जायचं कसं? रिक्षावाल्याला द्यायला पैसे नाही. आबा
काय हो? अहो अहो, इथे पैसे नाही आहेत.
हा नाही, एक काम कर, तुला जे दिले 1500 त्यातले 100 घेऊन ये.
नाही. अहो, इथे चिल्लर कुठं आहेत? सगळे 500-500चे नोट आहेत.
का बायको आहे, त्या दिवशी दिले होते त्यातले आणि 100 रुपये.
अहो दिले होते, पण कांदे महाग होतात म्हणून मी कांदे घेऊन टाकले.
100 रुपयाचे कांदेच खाते का तू? बघ त्या कोणत्या कांद्यात पडले असेल, चिल्लर चालत तर घेऊन ये.
नाही, मी सगळे कोणते शोधून राहिले पण मिळत नाहीये.
का बायको आहे, आता कसं जाऊ? आज सुट्टी मारा लागेल असं वाटतं मला कोर्टाला. रिक्षावाल्याला द्यायला सुद्धा पैसे नाही, काही कळत नाही. याचे पैसे द्यायचे आहे, त्याचे पैसे द्यायचे आहे, कुठे कांदे आणले 100 रुपयाचे?
म्हणजे पप्पा आता तुमच्याजवळ पैसे नाही?
आता आतापर्यंत मी का बोलून राहिलो होतो?
पप्पा, मी जर तुमचे पैसे जादू मंतरने आणून दिले तर तुम्ही मला 10 रुपये द्याल?
तू जर आणून दिलं ना बेटा, मी नक्की तुला 10 रुपये देईल.
द्याल ना पप्पा?
एकदा सांगितलं ना देईल म्हणून.
पप्पा डोळे बंद करा.
हे घे.
माझे ना पप्पा तुमचे.
हम्म
अंतर मंतर जंतर फू, हे देवा माझ्या पप्पांचे पैसे पप्पांच्या खिशात येऊ दे रे बाबा तू. पप्पा डोळे उघडा आणि खिशामध्ये हात घाला.
हम्म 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 कोणत्या खिशात टाकलं बाई? <laughs> बट्टे, याला म्हणतात मुलगा, खराच मुलगा शोभतो तू. हे ऍडव्होकेट कुणालचा. हा
पप्पा माझे 10 रुपये.
कोणत्यात बाई 10 रुपये?
पप्पा तुम्ही माझ्या बरोबर डबल क्रॉस करता बरं.
वकील आहे, वकील आहे.
आणि मी सुद्धा वकिलाचा मुलगा आहे. आता जर तुम्ही मला 10 रुपये नाही दिले तर मी आईला सांगेन तुम्ही बाहेर काय धंदे करता ते. आई
इकडे इकडे नको बाबा, काही सांगू नको. तुला 10 रुपये हवेत ना?
हो.
मी सांगते येतो, तुला 10 रुपये देईल, ठीक आहे? पण काय रे, मला एक सांग, माझ्या खिशातले पैसे काढतो, हा चोरी करतो आणि मलाच धमकी देतो.
पप्पा, जसे कोर्टात लोकांना तुम्ही टोप्या घालता ना, तशी आज तुम्हाला मी टोपी घातली. याला चोरी म्हणत नाही.
वा, चांगलं.
म्हणजे संदेश, तू चोरी केलीस आणि तू खोटं बोलला माझ्या बरोबर? बोल, करशील चोरी?
अरे आबा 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 आबा, काय करताय?
करशील खोटं? बोलशील का?
काय कशाला मारताय त्याला? अरे चोरी केली म्हणजे काय केलंय त्याने? माझ्या खिशातलेच पैसे काढलेत ना.
हो ना, त्याने तुमच्या खिशातलेच पैसे काढले. अहो, आज याने घरची चोरी केली, उद्या गावातल्या लोकांची खिसे कापेल, मग काय करणार तुम्ही? तू इकडे ये, इकडे ये, सांग मला, करशील चोरी?
आबा आबा, खबरदार त्याला हात मारला असत.
बोलशील खोटं? बोल, बोलशील खोटं?
तोंड जसं चालतं तसं हातही चालायला लागला का? लागलं का? नाही, रडू नको, रडू नको. मी तुला 10 रुपये दिले आणि येताना कॅडबरी चॉकलेट पण आणलं. रडायची लागलं का मग? मग सोन्या, खबरदार त्याला काही बोलली गेली तर, मारलं गेलं तर. मी येतो बेटा.
आई,
खबरदार मला पुन्हा आई म्हणशील तर. तुला चोऱ्या करायच्या आहेत ना, खोटं बोलायचं आहे ना, जा आणि जाऊन चोऱ्या कर, आणि पुन्हा मला आई म्हणायचं नाही तू.
आई, माझं चुकलं ग, मला माफ कर. मी पुन्हा असं कधी करणार नाही. आई, बोल ना ग माझ्या बरोबर.
हे बघ संदेश, अरे चोरी करणं आणि खोटं बोलणं हे खूप मोठं पाप आहे. तुला माहितीये, आपण चोरी केली किंवा खोटं बोललो ना तर तो वर बसलेला देवबाप्पा आहे ना, तो आपल्याला खूप मोठी शिक्षा करतो बेटा. त्यामुळे असं नाही करायचं. नाही करणार ना तू असं?
नाही करणार.
मला तुझ्यावरती विश्वास नाहीये. तू माझी शपथ घे आणि मला सांग की तू यापुढे असं काहीच करणार नाही.
आई, मी तुझी शपथ घेऊन सांगतो, कधी चोरी करणार नाही, कधी खोटं बोलणार नाही आणि रोज शाळेत जाईन.
रोज शाळेत जाईल म्हणजे तू शाळेमध्ये बुट्ट्या मारतोस का? हा, आणखी काय काय करतोस तू? बोल ना.
मग काय नाही.
हे बघ, आता आखरी वेळ मी तुला माफ करून राहिली. यानंतर तुझ्याविषयी काही मला कळलं ना तर माफ करणार नाही मी, समजला? तर घे बॅग आणि जा आता शाळेमध्ये. हॅलो, हो आहे ना, देतो. घे, तुझा फोन आहे. बोल ना लवकर.
हॅलो, कोण? नाही नाही, मला अभ्यास करायचा आहे, शाळेत जायचं आहे आणि सिनेमा वगैरे काय पाहायचं नाही. आणि हा, याच्यानंतर मला फोन करू नकोस. चाल ठेव.
खूप लागलं?
नाही, तू मारलेलं मला लागलं नाही, पप्पांनी जोरात मारली.
पप्पानी पण मारली म्हणून असं करायचं नाही. हं, आता जा शाळेत जा आणि लवकर ये, ठीक आहे? जा.
बाय.
बाय. अरे दार एवढ्या बाप लेकाला सवय नाही. बरं झालं मी आहे तर.